News M H twenty नाईनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. प्राथमिक आरोग्य केंद्रात रुग्णांची होत आहे हेळसांड. सावळी सदोबा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात रुग्णांची हेळसांड होताना दिसत आहे. ओ पी डी उघडण्याची वेळ सकाळी आठ ते दुपारी बारा वाजेपर्यंत असताना देखील वेळेपूर्वीच ओ पी डी बंद करण्यात येत आहे. त्यात वेळेवर डॉक्टर गैरहजर होत असल्याने पेशंटला नाईलाजाने खाजगी दवाखान्यात उपचार करावे लागत आहे. त्यात त्यांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. यातच औषधांचा तुटवडा हे तर नित्याचीच बाब झाली आहे. रुग्णांना वेळेवर टॅबलेट व औषध मिळत नसल्याने पेशंटला खाजगी मेडिकलमधून औषध व टॅबलेट विकत घ्यावी लागत आहे. त्यात पेशंटच्या खिशाला कात्री बसत आहे. जर रात्री इमर्जन्सी पेशंट असले तर त्या रुग्णावर उपचार करण्यासाठी वैद्यकीय अधिकारी गैरहजर असतात, कारण ते मुख्यालयी न राहता, आपल्या क्वार्टरवर न राहता बाहेर गावावरून अपडाऊन करतात. त्या कारणामुळं रुग्णांना खूप मोठा त्रास सहन करावा लागत आहे. त्यातच वार्डातील साफसफाई कधीच केली जात नाही, सगळीकडे दुर्गंधी पसरत आहे. संबंधित विभागाने या बाबीची सखोल चौकशी करून या कामचुकार कर्मचाऱ्यांवर कारवाई करून होतकरू कर्मचाऱ्यांची नेमणूक करावी अशी मागणी परिसरातील जनतेतून क होत आहे. सावळी सदोबा येथून News M H twenty नाईनसाठी आकाश राठोड यांची रिपोर्ट.